नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ किती किती जाते?
करता ते भैया.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हाँ, पूरे काम चालू है, गाड़ी वक्त
सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
ये गावरानी.
गावरान बैले पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
इनके बोलने के बाद 72,000 रुपये भैया.
सांगायची 72 आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
हाँ, 61 में देंगे फाइनल.
61,000 रुपयाला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तर शेठ तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
या गाव केरळा, नंबर लिहो 8806 09 10 68.
हां हां, मागून दाखवून द्या. नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला तीन बैलाबद्दल माहिती देणार आहेत. तर शेठ हे दाताला किती दोन्ही?
दोन्ही काढतात ते.
दोन्ही करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पुरा कामाला चालू आहे, वखराला, गाडीला.
सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. तर कोणत्या जातची ही?
हे गावरान माळे.
गावडा नाही पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली?
यांचे सांगायचे 75 आहे.
सांगायची 75 आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. आणि सिंगल बैलबद्दल काय माहिती? ते दाताला किती
ते सांगायचे 35 ते करतात.
करतात ते? कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला, सगळ्या कामाला चालू आहे.
ते गाडीला, वखराला चालू.
तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर 7620 22 35 30, राहणार अमरावती.
हां, मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोड आहे. नमस्कार मित्रांनो, शेठ आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. तर शेठ किती किती दात आहे?
हे कर्जात झाले दादा आता.
दोन्ही पण करतात झालेले. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
हे वखराला, गाडीला, कोळप्याला. 2 मिनिटं.
सगळ्या कामाला चालू आहे. तर काय किंमत ठेवली यांची?
दादा, याचे सांगायचे 80 आहे, घ्यायचे व्यवहारात बसल्यावर कमी जादा होऊन जाते.
तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
घ्या ना, 8669 08 24 24.
हां हां, दाखवून द्या.
हे गॅरंटी तुम्हाला आहे.
तर धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, शेटला तोडक्यात असन. शेट नेहमी वडोद बाजार आणि राजूर गणपती बैल बाजारला येतात. शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. तर शेट दाताला किती?
करतात ते.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
गाडीला, वखराला, कोबे गाबे सगळं आणून घ्या, नंतर पैसे द्या.
सगळं आणून घ्या, नंतर पैसे द्या. गॅरंटीच बेल असतात शेटपाशी नेहमी. तर कोणती याची शेट?
शेरी.
शेरे पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली?
किंमत 85,000.
85,000 रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त
करून 75ला देऊन टाकू.
व्यवहार 75ला आपल्या सबस्क्रायबांना भेटणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
नंबर घ्या ना, 8208928588.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी.
मागून मारून दाखवून जोडी.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे.
हो,
शेट आपल्याला बैलाबद्दल माहिती देणार आहे. सिंगल बैल उपलब्ध आहे शेटपाशी. लास्ट बैल, लास्ट
सिंगल बैल एकच राहिला. सहा बैल होते, पाच शिकले, एक राहिला. याला बी कमी जादा करून आज देऊन टाकायचे. याच्यानंतर आपल्याकडे आता म्हशी येतील नवीन.
नवीन माल शेटपाशी आता म्हशी येणार आहे.
आता हे बैलाचं व्यापार आपला पण होईल 4 महिने. आता म्हशी सुरुवात करू आपली पुढच्या बाजारातले म्हशी राहतील.
पुढच्या बाजारात तुम्हाला म्हशी दाखवू आपण शेटची.
हा,
तर शेट, दाताला किती?
आता दाताला हा सहा दात आहे.
दाताला सहा आहे.
हिची 25,000 रुपये किंमत आहे.
25,000 रुपये. आणि कोणती जातची आहे?
आले 1000 2000 रुपये कमी जादा करून याला आज देऊन टाकायचं आपल्याला.
कोणती जातची?
हे माळवी जातीचा आहे.
माळवा आहे, पाहू शकता तुम्ही.
हा बैल बघून घेता शकता, सगळ्या कामाला चालू आहे.
तर तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
मागून पुढून नंबर घेऊन घ्या माझा, 9860788293.
मागून दाखवून द्या.
बरड या बैल मागून पुढून पूर्ण दाखवून घ्या, काय अडचण नाही.
धन्यवाद.